नमस्कार, मी नंदेश कडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. महाड MIDCतील अज्ञात कंपनीने नाल्यात सोडले रासायनिक सांडपाणी. रासायनिक सांडपाणी सोडल्याने ग्रामस्थ आक्रमक, तर संबंधितांवरती कारवाई करण्याची ग्रामस्थांची मागणी. कोकण रेल्वेच्या व्यवस्थापकीय संचालकपदी संतोष कुमार झा 1 एप्रिलपासून पदभार स्वीकारणार. दोनोबाच्या यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांसाठी खुशखबर. तळा तालुक्यातील प्रसिद्ध द्रोणागिरी रस्त्याचं काम प्रगतीपथावर. आणि अद्यापही कोकणात पारंपरिक शिमगोत्सव उत्साहात होतोय साजरा. पाहूया सविस्तर वृत्त. गेली अनेक वर्ष महाड MIDCमध्ये पावसाळा सुरू झाला की कंपनीतील रासायनिक सांडपाणी पावसाच्या पाण्याचा आधार घेत खुलेआम सोडले जाते. पण आता मात्र महाड MIDCच्या परिसरातील टायटन कंपनीच्या समोरील असलेल्या नाल्यामध्ये अज्ञात कंपनीने रासायनिक सांडपाणी सोडल्याने जिते गावातील शेतकरी आणि स्थानिक आक्रमक सध्या झालेले आहेत. हे रासायनिक सांडपाणी शेतकऱ्यांच्या शेतात गेल्याने ग्रामस्थांनी संबंधितांवरती कारवाईची मागणी देखील केली आहे.
हा त्रास आम्हाला आजच नाही आहे, हा त्रास जवळजवळ आम्हाला कित्येक वर्ष आहे, पण आम्ही हा सहन करतो आहे आणि नेहमी तुमच्याकडे कंप्लेंट करत असताना सुद्धा आम्हाला तुम्ही कधीच आम्ही आत्तापर्यंत आम्हाला कुठल्या गोष्टीचं तुम्ही आम्हाला निवारण काय केलेलं नाही. तरी मला असं वाटतं आहे आता या 15-20 दिवसापूर्वी एक आमच्या मुस्लिम समाजाचा एक बैल आणि दुसरा आणखी एक असे 2-3 गुरंढोरं पण इथं मेलेले आहेत. त्यांचं पण आम्ही तुमच्या कंपनीमध्ये किंवा इकडच्या ह्या लोकांना आम्ही सांगितलं असताना आम्हाला त्यातला पण अजून न्याय निवाडा दिलेला नाही, काही नाही. आत्ता जर आम्हाला आमचे ग्रामस्थ कंपनीच्या दरवाजाजवळ गेले असता ते जर कंपनीतून पळून जातात, मला असं वाटतं मालुसरे सर हे आता निघून गेले, आम्ही त्यांना प्रेमानं बोलत होतो, त्यांना सांगत होतो, त्यांना दाखवत होतो.
आता तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
आमची भूमिका अशी आहे की आता याच्या पुढे आम्ही आमचे ग्रामस्थ हे सगळे मिळून आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
आज खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर आज अनेक वर्ष एक 2019पाशी ह्या भांड चालू आहे आमचं. 2019मध्ये मी स्वतः पंचायतीमार्फत MIDCला पत्र दिला होता की आजूबाजूला कंपन्या असलेल्या छोट्या छोट्या कंपन्या यांच्या ETP आहेत की चेक करा. ह्या संदर्भात पत्र दिल्यानंतर त्यांनी कुठलीही आम्हाला लेखीसुद्धा काही दिलं नाही आणि आश्वासनसुद्धा काही दिलं नाही MIDCने. त्याच्यानंतर वारंवार हा घटना घडत चाललेली आहे. आज पाहायला गेला तर MIDCमध्ये जी पाईपलाईन, जी गटर लाईन आहे ही पूर्णपणे पूर्ण जेवढी जवळजवळ 50-60 छोट्या छोट्या कंपन्या आहेत ह्या सर्व कंपन्यांची गटर लाईन नदीमध्ये सोडल्या गेली. आज नदीची परिस्थिती पाहिली तर पूर्ण गदूल आणि पूर्ण मासे तर मरूनच गेलेत.
येणाऱ्या कालामध्ये आमची पिण्याची पाण्याची टाकी जवळजवळ 15 ते 20 मीटरमध्ये आहे. ह्या पाण्याच्या टाकीमध्ये ते पाणी 100% शिरपत असेल. त्याच्यानंतर आमचा गणपती घाट, आमचा जिते असो, आमचा शेलटोली असो, आमचा खैरे असो, येणाऱ्या गणपती कालामध्ये गणपती विसर्जन करता ह्या नदीमध्ये येतात. आज वारंवार आम्ही MIDCमध्ये तक्रार करत आहोत की येणारा पाणी हा तुम्ही ताबडतोब रोका. हा जर तुमच्या जर रोखत नसेल किंवा तुमचा कुठे साठवलोटा असेल तर ते आम्हाला सांगा. जर तसं असेल तर आम्ही येणाऱ्या 12 तारखेनंतर ईद झाल्यानंतर मी स्वतः उपोषणला माझ्या संगती गाववाले असतील, हे आम्ही ह्या नदीच्या पाण्यामध्ये मी स्वतः उपोषण करीन.
संतोष कुमार झा 1 एप्रिल 2024 पासून kokan रेल्वेचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. संतोष कुमार झा 1992च्या बॅचचे भारतीय रेल्वे वाहतूक सेवा अधिकारी आहेत. kokan रेल्वेच्या चेअरमनपदी नियुक्तीपूर्वी संतोष कुमार झा यांनी kokan रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड संचालक म्हणून काम केलंय. त्यांना ऑपरेशन्स, इन्फ्रास्ट्रक्चर प्लॅनिंग आणि बिझनेस डेव्हलपमेंटमध्ये 28 वर्षांचा समृद्ध अनुभव आहे. संतोष कुमार झा यांनी रेल्वेच्या प्रमुख विभागांमध्ये ऑपरेशन्सचे प्रमुख पदही भूषवलेलं आहे आणि लॉजिस्टिक क्षेत्रातील महत्त्वपूर्ण व्यावसायिक युनिटचे त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. रेल्वे आणि लॉजिस्टिक क्षेत्रातील व्यावसायिक आणि व्यवसाय विकास भूमिकांमध्ये त्यांना 15 वर्षांपेक्षा जास्त काळाचा अनुभव आहे. प्रतिकूल स्थितीत परिस्थिती हाताळणे यात त्यांचा हातखंडा आहे. प्रशिक्षण आणि राजभाषा विभागाने मिळवलेले यश आणि धोरणात्मक नियोजनात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. मल्टी मॉडल लॉजिस्टिक हब तसेच सायडिंग्स आणि प्रायव्हेट फ्रेट टर्मिनल स्थापन करण्यात त्यांचा मोलाचा वाटा देखील आहे. तळा तालुक्यातील प्रसिद्ध द्रोणागिरी डोंगरात वसलेल्या डोनोबाच्या यात्रेसाठी दरवर्षी एप्रिलमध्ये हनुमान जयंतीला भाविक आवर्जून येतात. या ठिकाणी असलेल्या देव डोनोबा व देवी पद्मावतीचं दर्शन घेऊन देवाची लाट पाहण्यासाठी नागरिकांची एकच गर्दी उसळते. परंतु या ठिकाणी जाण्या येण्यासाठी योग्य सुविधा नसल्याने भाविकांमध्ये नाराजी व्यक्त करण्यात येते. मात्र पर्यटन विकास निधी अंतर्गत द्रोणागिरी परिसराच्या सुशोभीकरणासाठी 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे व गेल्या 4 महिन्यांपासून या रस्त्याचं काम युद्धपातळीवरती सुरू असून जवळजवळ या रस्त्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. याबाबत आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर यांनी.
मालाठेवाडी येथे द्रोणागिरी परिसरामध्ये आज आपण आलेलो आहोत. या परिसराच्या सुशोभीकरणासाठी पर्यटन विकास निधी अंतर्गत जवळपास 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते 4 महिन्यापूर्वी या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले होते. आपण पाहू शकता की या रस्त्याचे काम गेल्या 4 महिन्यापासून सुरू असून हे काम सध्या अंतिम टप्प्यात आहे. तसेच या रस्त्यावर शेवटचं कार्पेट पडल्यानंतर हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करता येणार आहे. या परिसरात द्रोणागिरीची यात्रा मोठ्या प्रमाणावर भरत असून देवी पद्मावती व देव डोनोबा यांचं दर्शन घेण्यासाठी तसेच या ठिकाणी फिरत असलेल्या लाटेचे दर्शन घेण्यासाठी दूरदूरवरून भाविक आवर्जून उपस्थित राहतात. मात्र काही नागरिकांच्या मनामध्ये तीव्र इच्छा असून देखील त्यांना केवळ वाहतुकीसाठी साधन नसल्याने तसेच रस्ता नसल्याने या ठिकाणी येणे शक्य होत नाही. मात्र हा रस्ता काही दिवसातच वाहतुकीसाठी खुला होणार असून या ठिकाणी ज्या नागरिकांच्या मनामध्ये यात्रेला येण्याची इच्छा आहे असे नागरिक सहजरित्या येऊ शकणार आहेत. तसेच यावर्षी द्रोणागिरीच्या यात्रेसाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होण्याची शक्यता देखील दाट आहे. कॅमेरामॅन अल्पेशसह श्रीकांत नांदगावकर, तळा.
डॉक्टर GD pole फाउंडेशनचे YMT dental college hospital Kharghar, Sai Sahara Pratishthan Pen आणि जोहेजा राजा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल जोहे येथे विद्यार्थ्यांचं मोफत दंतचिकित्सा शिबिर संपन्न झाले. रूस, इटली व मुंबई येथील 20 डॉक्टरांच्या टीमने जोहे शाळेमधील 678 विद्यार्थ्यांची मोफत दंत तपासणी केली. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांकडून परदेशी डॉक्टर पाहुण्यांचं लेझिम पथकाने व पुष्पहार घालून स्वागत केले. या शिबिरात YMT dental हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी विद्यार्थ्यांना दातांची तपासणी केली. सकाळी झोपेतून उठल्यावरती आणि दररोज रात्री झोपण्यापूर्वी ब्रशने दात घासण्याचे फायदे सांगून आपल्या स्वतःच्या दातांची निगा राखण्याबाबत विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. दातांच्या साफसफाईची वेगवेगळी प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. ज्युनियर KG ते इयत्ता 11वीपर्यंतच्या 678 विद्यार्थी विद्यार्थिनींनी तपासणी यावेळेला केली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकणात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील किल्लेमाची गावची ग्रामदेवता श्री कोटेश्वरी मानाई देवीचं गावामध्ये आगमन होतं. पालखी जामगे येथून किल्लेमाची गावात घेऊन येत असताना या गावातील लहान मोठे महिला मंडळ या पालखीच्या सोहळ्यात सामील होतात. मोठ्या आनंदाने ढोलताशाच्या गजरात फटाके व गुलाल उधळीत किल्लेमाची गावातील साणेवरती पालखी आणण्यात येते. त्यानंतर ही देवीची पालखी गावातील मानकरी कदम यांच्या घरी नेण्यात येते आणि त्यानंतर पालखी गावातील आपल्या भक्तांच्या भेटीला निघते. दुसऱ्या दिवशी पालखी घेरापालगड किल्ल्यावरती नेण्यात येते आणि त्यानंतर पुन्हा घरोघरी पालखी आपल्या भक्तांच्या भेटीला येते. रात्री मोठ्या उत्साहात आणि आनंदात देवीची पालखी नाचवली जाते. हा शिमगोत्सवाचा सोहळा अनुभवण्यासाठी मुंबई पुणे स्थित ग्रामस्थ तरुण मंडळी अगदी आवर्जून शिमगोत्सवाला उपस्थित राहतात. सध्या कोकणात शिमगोत्सव उत्साहात साजरा केला जातोय. मंडणगड तालुक्यातील गोकुळवड येथे शिमगोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान रंगपंचमी देखील साजरी करण्यात आली. यावेळी रंगपंचमीसाठी केमिकलयुक्त रंग न वापरता नैसर्गिक रंग वापरून ही रंगपंचमी साजरी करण्यात आली आहे.
दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणे आम्ही पार्वती आई मातेचे पालखी घेऊन येतो आणि ती तयारी आमची महिनाभर चालू असते. कधी आम्ही गावाला पोहोचतो आणि कधी आम्ही पार्वती मातेचे दर्शन घेतो.
त्याचप्रमाणे आम्ही सगळ्या महिला त्यासाठी एकदम आतुरत असतो.
माझं नाव प्रकाश भाऊ महागावकर. आता आम्ही भाईंदरहून म्हणजे गाडी करून सगळे इथे आलेलो आहेत पालखीच्या सोहळ्यासाठी आणि रंगपंचमीचा सोहळा एकदम आनंदाने इथे पार पडत आहे आणि सगळे खुश आहेत, एकदम मजेत. शिमगा काय असतो आमच्या कोकणात येऊन अनुभव त्याचा घ्यावा आणि हा खरा निसर्गरम्य आमचं गाव पण तसंच मस्त आहे.
या ठिकाणी आम्ही जो हा जनसागर जमलेला आहे, उद्देश एकच असतो की आपल्या देवीची सेवा कशी घडावी आणि त्यातून सर्वांना सुख आणि समृद्धी कशी लाभावी आणि त्याप्रमाणे आम्हाला देवी देत आलेली आहे आणि ते देत राहणार ही आमच्याला पूर्णपणे खात्री आहे. अशाप्रमाणे हा आनंद प्रत्येक ठिकाणी जावा आणि वाटावा असं ही आमचं गाव म्हणजेच पालवणी आणि त्यामध्ये हे आज आमचं वसलेले गोकुळवाडी या ठिकाणी आज पालखीचं आगमन झालं आणि त्या आगमनाला सर्वांनी उत्स्फूर्तपणे साथ दिली, सर्वांनी आनंद मोठ्या प्रमाणात साजरा केला. त्याबद्दल मी आमच्या श्रीकृष्ण विकास मंडळाकडून संपूर्ण गावचे त्यांनी दिलेल्या सर्व सहकाऱ्यांचे आम्ही सदैव ऋणी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तळकोकणातील विशेष करून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील होळी उत्सव काल रात्री उशिरा धुळवड परंपरेने साजरा करण्यात आला. काल रात्रभर अनेक गावात रोंबाट मंदिरासमोर धूळ उडवणे, रंग उडवणे, ढोल ताशांचा गजर, गाराणी होऊन होळी संपन्न झाली. त्यात कुडाळ तालुक्यातील आंबडपाळ या गावात अनोखी परंपरा असून येथे होळीच्या मांडावरती असलेल्या ऐतिहासिक 60 किलो वजनाचा दगड 12 ग्रामस्थ हाताच्या केवळ मध्यमाने उचलतात. ही अशक्यप्राय असणारी गोष्ट होळीच्या सणात शक्य होते. हा क्षण पाहण्यासाठी पंचक्रोशीतून अनेक नागरिक उपस्थित राहतात. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.